श्रीराम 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 श्रीराम. श्रीमन्महागणाधिपतये नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. सर्वदेवेभ्यो नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः. गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपा तमहं वन्दे परमानन्दमाधवम्. हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम राम कृष्ण हरे जय जय राम. राम गोवर्धन धर गोपाल नरत गोवर्धन धर गोपाल गोकुल संकट हारी राम गोकुल संकट हारी जय जय राम राम कृष्ण हरे जय जय राम. शरणागत दीन चरणी दे शरणागत दीन चरणी दे करुणा दृष्टी निहार करुणा दृष्टी निहारी जय जय राम राम कृष्ण हरे जय जय राम, जय जय राम, जय जय राम, राम कृष्ण हरे जय जय राम, हरे जय जय राम, हरे जय जय राम. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, सुख झाले साजनी, सुख झाले साजनी, तो हा विठ्ठल बरवा. तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा बाप रखुमा तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. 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 राजाधिराज रामचंद्र महाराज की जय. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. भारत माता की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. सदा सर्वदा प्रीती राणी धरा, सदा सर्वदा प्रीती राणी धरावी, सदा सर्वदा प्रीती राणी धरा. सुखाची स्वये सांडी जीवी करावी, सुखाची स्वये सांडी जीवी करावी, सदा सर्वदा प्रीती राणी धरावी, सदा सर्वदा प्रीती. देहे दुःख ते सुख मानित जावे, देहे दुःख ते सुख मानित जावे, विवेके सदा स्वस्वरूपी धरावे, स्वस्वरूपी धरावे, सदा सर्वदा प्रीती राणी धरावी, सदा सर्वदा प्रीती, सदा सर्वदा प्रीती, सदा सर्वदा प्रीती. राजाधिराज रामचंद्र महाराज की. जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयांच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती सद्गुरुनाथ महाराज एका दुसरी खुर्ची रिकामी असली तर ती भरून टाका, मध्ये रिकामी खुर्ची ठेवू नका. बऱ्याच लोकांना प्रश्न आहे, पहा जेवढ्यांना मावता येईल तेवढा. सदा सर्वदा प्रीती रामी धरावी, सुखाची स्वये सांडीची करावी, देहे दुःख ते सुख मानित जावे, विवेके सदा स्वस्वरूपी भरावे. जय जय रघुवीर समर्थ. कोणा ना कोणावर प्रेम करावं हा प्रत्येक जीव मात्राचा स्वभाव आहे. हेतुतः मी मनुष्य मात्राचा नाही म्हणालो, सर्व जीव मात्रांचा. झाड सुद्धा जीव लावतात, पशुपक्षी सुद्धा जीव लावतात. ते मानवसृष्टीवर आणि स्वतःच्या बांधवांवर सुद्धा एक विलक्षण प्रेम करतात. तेव्हा या विश्वातली सगळी जीवसृष्टी कोणा ना कोणावर तरी नक्की प्रेम करते. पण आपल्या प्रेमाची जी अभिव्यक्ती आहे, जो आविष्कार आहे, या प्रत्येक आविष्काराला मर्यादा आहे आणि मर्यादा आहे म्हणून शहाणपण आहे. मला कितीही साडी जरी आवडत असली, माझं कितीही जरी उत्तमातल्या उत्तम वस्त्रावर प्रेम असलं, तरी शेवटी खिशातली ऐपत काय, या मर्यादेचा विचार करूनच मी प्रेमाची अभिव्यक्ती करू शकतो, तरच ते शहाणपणाचं आहे. एटीएम मध्ये आहेत का पैसे आपल्या? आधी मला उगाचच एक गैरसमज होता की एनी टाइम मनी याचा हा शॉर्ट फॉर्म असावा. आमच्या नातवंडाने आमचा क्लीन बोल्ड केला. म्हणले, आजोबा एनी टाइम मनीला काय अर्थ आहे? मराठी शब्द आहे तो एटीएम. म्हणलं कसा काय? असतील तर मिळतील, याचा तो शॉर्ट फॉर्म आहे. आणि मग लक्षात आलं, जास्त शहाणी मुलं आहेत रे आपली. पण खरंच आहे, एटीएमचं मशीन असून उपयोग काय? खात्यावर आहेत का? तर याचं उत्तर असतील तर मिळतील हेच जास्त बरोबर आहे. चुकलं बाबा. माझं उत्तमोत्तम वस्तू पदार्थ खाण्यावर प्रेम आहे, अगदी मान्य, पण किती खाऊ शकतो, त्यातलं किती पचवू शकतो, या मर्यादा लक्षात घेऊनच खाल्लं पाहिजे. मर्यादेशिवाय त्या प्रेमाची अभिव्यक्ती संकट आहे. नको इतकं जर एकामागे एक जेवलो, पूर्वी माणसं होती बरं, सलग चार वेळा जेवायची. अर्थात त्याचं कारण वेगळं असे, ते काही पोटातली भूक दाखवण्यासाठी नव्हतं. शाळेची फी एक रुपये असायची आणि एकदा जेवलं की पंचवीस पैसे दक्षिणा मिळायची. त्यामुळे सहस्र भोजन जेव्हा केव्हा गोदाकाठी असेल तेव्हा एकदा जेवायचं, हात धुवायला जायचं, हात धुता धुता कापडाचं गंध पुसलं की पुढच्या पंक्तीत बसते ते. चार वेळा जेवलं की त्याची महिन्याची फी बिचाऱ्याची सुटायची. एक वेगळी दुःखाची किनार त्याला. तेव्हा सतत जर अन्न खाण्याचा विक्रम मी केलाच तर त्या अन्नाकडे बघूनच मला म्हणावं लागेल, सदा सर्वदा योग तुझा घडावा, मग तुझे कारणी देह माझा पडावा. न्या हॉस्पिटलमध्ये बुवाला. मर्यादेशिवाय प्रेमाची अभिव्यक्ती शहाणपणाची नाही. मग सदा सर्वदा एखाद्या गोष्टीवर जर प्रेम करायचं असेल तर ती कोणती? तर याचं मार्गदर्शन समर्थांनी या मनोबोधामधल्या श्लोकामध्ये केलं. सर्व मनुष्य मात्रांनी सदा सर्वदा प्रेम करण्यासाठी या रामतत्वाला घ्यावं. आणि मग मर्यादेमधल्या प्रेमासाठी आपला प्रपंच आपल्यापाशी आहेच, तो कोणी नाकारत नाही. पण जसं पूर्ण वेळ अभ्यासासाठी एक विशेष शाखा घ्यावी लागते आणि मग बाकी इतर रॅपिड ट्रेनिंग आहेच, ते चालू ठेवा. पण सदा सर्वदा प्रीती रामी धरावी, रामावर प्रीती धरावी म्हणजे राम नावाच्या शरीरावर.
असं म्हणणं शक्यच नाही की जी मुळातच वस्तू नाशवंत आहे त्याच्यावर सदा सर्वदा प्रीती करूनही उपयोग कवे. म्हणजे मग निश्चितपणे ही रामरायावरची जी प्रीती आहे ती राम तत्वावर आहे, जे अविनाशी आहे. जे मुळात अविनाशी आहे त्याच्यावर प्रेम केलं तर सार्थकता आणि आनंद अविनाश मिळणार. आणि रामतत्व हे दोन पद्धतीनं कार्य करणार. एक म्हणजे राम नामाची उपासना झाली तर जीवाला आराम देणार, आनंदाचं धाम देणार. आणि दुसरं रामतत्वाची उपासना झाली तर राष्ट्राला आराम देणार. असं उभय फल रामसेवेमध्ये आहे, उभय फल आहे. मात्र ती साधना जर करायची असेल तर बाळा सदा सर्वदा प्रीती रामी धरावी. आणि त्या रामरूपाची नामाच्या योग्यतेनं अनुष्ठानाच्या मार्गाने किंवा तत्वरूपाने उपासना करायची असेल तर पहिलं काय करावं लागेल? सुखाची स्वये सांडी जीवी करावी. आयुष्यामधलं सुख आपल्या हाताने कमी करावं लागेल, थांबवावं लागेल, सांडावं लागेल, बाजूला ठेवावं लागेल. इथे रामतत्वाबद्दल एक वाक्य बोलूया. रामतत्वावर प्रेम करायचं आहे म्हणजे राम तत्वाची व्याख्या द्या. सर्वांना सुख मिळणार असेल तर स्वतःच सुख सोडायला जो तयार आहे ते रामाचा नियम तत्व आहे. अयोध्येतले सगळे सुखात राहणार आहेत का? वनवासातले सगळे ऋषी सुखात राहणार आहेत का? मग मी राज्याच्या सुखाला मुकलो तरी हरकत नाही. सगळ्यांच्या सुखासाठी माझं सुख सोडीन हे रामतत्व. आणि माझ्या सुखासाठी सगळ्यांना दुःख झालं तरी मी फार विचार करणार नाही, ते रावण तत्व. पण रावणाच्या आतताईपणामुळे फक्त शत्रूच अकल्याण झालं असं आहे का? त्याच्या नातलगांचं किती झालं?
स्वतःचा पुत्र, स्वतःचा बंधू, स्वतःचं राज्य, स्वतःचे नागरिक या सगळ्यांचं भस्म झालेलं त्याला मान्य आहे त्याच्या व्यक्तिगत अहंकारासाठी. तेव्हा माझ्या सुखासाठी इतर कोणाच्याही सुखाचा मी विचार करणार नाही रावण, आणि इतरांच्या सुखासाठी मी कोणतंही दुःख घ्यायला तयार आहे, ते रामचंद्र आहेत. तेव्हा या प्रभू रामचंद्रांच्या तत्वावरती मला जर निस्सीम प्रेम करायचं असेल तर सुखाची स्वये सांडीजीवी करा. दोन ओळीचा अर्थ पटकन झाला की आख्यानाकडे लगेच वाटचाल करूया. आज पूर्वरंगाच्या विस्तारासाठी फार काळ द्यायचा नाही, मेन कोर्सकडे लवकर जायचं आहे. फक्त कीर्तन असल्यामुळे थोडी पूर्वपीठिका मांडायला पाहिजे पूर्वरंगात, म्हणून थोडस घ्यायचं निरूपण. देहे दुःख ते सुख मानित जावे. यामध्ये एक मोठा लोकांचा गैरसमज होतो, ते म्हणजे अनेक अपथ्य करतात आणि मग त्रास होऊ लागला की समर्थांचं हे वाक्य पुष्टीला देतात. स्वतः दात घासायचे नाहीत आणि दातातनं कळ आली की देहे दुःख ते सुख. स्वतः वाटेल तेवढी सगळी व्यसनं करायची, सिगरेट काय पितोय, बिड्या काय पितोय, तंबाखू काय खातोय, गुटखा काय खातोय, इतकं सगळं केल्यानंतर कॅन्सर झाला, देहे दुःख ते. कोणी समर्थांनी सांगितलंय ते सुख मानलं पाहिजे. अरे गधडी आहे, हा एक प्रकार आहे का? स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घ्यायचा आणि मग म्हणायचं आहा हा हा किती छान यातना होत आहे. असा त्या वाक्याचा अर्थ नव्हे वेड्या. देहाचं स्वतःच्या हाताने अकल्याण करणं हे संतांना कधीतरी मान्य होईल काय? तर त्यांनी मुळात देहाला उपमा काय दिली आहे? देह देवाचे मंदिर देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर, आत आत्मा परमेश्वर गो, आत आत्मा परमेश्वर गो, देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर. जशी उसात हो साखर, तसा देहात तो ईश्वर. जशी उसात हो साखर, तसा देहात तो ईश्वर. जसे दुधामध्ये लोणी, जसे दुधामध्ये लोणी, तैसा तेही चक्रपाणी, तैसा तेही चक्रपाणी. देह देवाचे मंदिर, देह देवाचे मंदिर. आत आत्मा परमेश्वर हो, आत आत्मा परमेश्वर हो. देह देवाचे मंदिर, देह देवाचे, देह देवाचे, देह देवाचे मंदिर. पंढरीनाथ महाराज की. त्यामुळे कोणीही आपल्याला कोणत्याही व्यसनाचा आग्रह केला की त्याला फक्त एवढंच उत्तर द्यायचं, आमच्याकडे देवळात नाही चालत, तुझ्या मंदिर.